जिल्हाधिकारी कार्यालयात रोजगार हमी योजना आणि फलोत्पादन खारभूमी विकास जिल्ह्यातील सर्व यंत्रणांची नामदार भरतशेठ गोगावले यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक पार पडली. यावेळी आमदार दीपक केसरकर, जिल्हाधिकारी अनिल पाटील, उपजिल्हाधिकारी रोहयो, जिल्हा माहिती अधिकारी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी, उपविभागीय कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी, कार्यकारी अभियंता, खारभूमी विकास, उपवनसंरक्षक, सामाजिक वनीकरण, सर्व गटविकास अधिकारी, शिवसेना जिल्हाप्रमुख, पदाधिकारी उपस्थित होते. सिंधुदुर्ग जिल्हा हा आंबा, काजू, नारळ, सुपारी फळ पिकासाठी आणि पर्यटनाच्या दृष्टीनं राज्यात अग्रेसर समजला जातो. लहरी हवामानामुळे काजू, आंबा, सुपारी या पिकांच्या उत्पादनात घट होते. मात्र बांबूवर हवामानाचा फारसा परिणाम होत नसल्याने उत्पन्न हमखास मिळण्याची शाश्वती असते. त्यामुळे कोकणातील शेतकऱ्यांनी फळपिकाबरोबर बांबू शेतीकडे वळणं गरजेचं आहे. बांबू शेती आमच्यासाठी फायदेशीर ठरत असून अधिक उत्पन्न देणारी आहे. रोजगार हमी योजनेअंतर्गत बांबू लागवडीकरता हेक्टरी सरासरी सात लाख रुपये अनुदान असून वैयक्तिक फळबाग लागवड, गुरांचा गोठा, कुक्कुटपालन, शेळीपालन, शेड, ना नाडेफ खड्डा, कंपोस्ट खत तयार करणं, गांडूळ खत, शोष खड्डे, जलतारा, शेततळे, बांधबंदिस्ती वैयक्तिक लाभाच्या योजना असून जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त राबवणे आवश्यक आहे. शेतकरी समृद्ध तर गाव समृद्ध तरच महाराष्ट्र समृद्ध होऊ शकतो. याकरता यांनी शेतकरी हा ग्रामविकासाचा घटक आहे, त्यामुळे त्यांच्यासाठी आपण चांगले कार्य करणं गरजेचं आहे. सर्व अधिकारी कर्मचारी यांनी शेतामध्ये जाऊन योग्य मार्गदर्शन करणं आवश्यक आहे. आपल्या बदलीनंतरही आपली लोकांनी कामाच्या रूपाने आठवण काढली पाहिजे, असं काम करा. फलोत्पादन अभियान अंतर्गत काजू पिकाला फुलोरा अवस्थेत संरक्षित पाणी दिल्यास उत्पादनामध्ये वाढ होते. याकरता जलकुंड अस्तरीकरणासह शेततळे निर्मिती याकडे अधिकारी कर्मचारी वर्गानं लक्ष देणं गरजेचं आहे. खारभूमी विकास कार्यालयाच्या वतीनं विविध विकास कामे आणि नवीन उपचार तयार करणं, नाविन्यपूर्ण खेकडा शेती अंदाजपत्रक तयार करणं, रोजगार हमीचे गावनिहाय आराखडा तयार करून योजनेची प्रभावी अंमलबजावणी, योजनांचा लाभ प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचे निर्देश प्रशासनाला दिले.